C MARATHI, चर्चाही होणारच.
कोजीमाशी पतसंस्थेचे कारभारी दादा लाड आणि चेअरमनसह सर्व संचालकांनी थकीत कर्जदारांना भेटवस्तू नाकारल्याविरोधात आपण आवाज उठवतोय, त्याला मी एका तेलाच्या कॅनसाठी आंदोलन करतोय असा अपप्रचार करतात. मात्र भेटवस्तू किंवा तिची किंमत महत्वाची नाही. एका मागासवर्गीय मुख्याध्यापकाच्या गोपनीयतेचा भंग करून अवमानित केल्याचा निषेध म्हणून मी हा एल्गार पुकारला. येत्या सोमवारी कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून कोजीमाशीचे दादा लाड आणि सर्व संचालकांविरोधात पोलिसात ॲट्रॉसिटी दाखल करण्यासाठी मागासवर्गीय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आणि सर्व आंबेडकरी विचारांच्या सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन भीमशक्ती सामाजिक संघटना प्रणित मागासवर्गीय शिक्षक शिक्षकेतर आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी केलं. कोजीमाशी पतसंस्थेच्या थकीत सभासदांना भेटवस्तू नाकारल्याचा विषय आता गंभीर होत चालला. आंबेडकरी चळवळीतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यात दादा लाड आणि त्यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळाविरोधात आता तीव्र नाराजीचे सूर उमटत आहेत. डॉक्टर देवेंद्र कांबळे हे आंबेडकरी चळवळीतील आक्रमक आणि अभ्यासू नेतृत्व आहे. कोरोना, महापूर आदी नैसर्गिक आपत्तींसह बहुजनांच्या प्रत्येक सुखदुःखात सामील होणारे एक समाजशील व्यक्तित्व म्हणून त्यांची ख्याती आहे. हजारो बहुजनांचा आधारवड असणारा हा कार्यकर्ता केवळ एका तेलाच्या कॅनसाठी एवढी आदळआपट करणं शक्य नाही असं अनेकांचं मत आहे. तर शेकडो सभासदांनी कोजीमाशीच्या या निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली. डॉक्टर देवेंद्र कांबळे यांच्या या पावित्र्यामुळे आता कोजीमाशीमधील अनेक कथित भ्रष्टाचारावर आवाज उठण्याची शक्यता आता निर्माण झाली. वास्तविक भेटवस्तूसारख्या क्षुल्लक कारणावरून एवढा गदारोळ उठत असताना दादा लाड किंवा त्यांचे संचालक हा विषय का ताणवत आहेत यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मोठ्या अपेक्षेनं बहुजन समाजातील सभासदांनी दादा लाड यांची सलग चौथ्यांदा सत्ता आणली, पण सत्तेचा सोपान पार करताना ज्या शिलेदारांनी साथ दिली अशा अनेक शिलेदारांना ते आता गमावत आहेत, हेही गंभीर आहे. प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे यांचं आंदोलन थांबलं नाही तर मात्र या नावाजलेल्या संस्थेतील अनेक कारनामे विरोधक बाहेर काढतील अशी शक्यता वर्तवली जाते. C मराठीसाठी धनंजय पाटील, जयसिंगपूर.
नमस्कार सर्व सभासद बंधूंना मी सांगू इच्छितो, माझं जे आंदोलन आहे ते निश्चितपणे तेलासाठी नाही, तर हे स्वाभिमानाचं आंदोलन आहे. एका मागासवर्गीय मुख्याध्यापकाचा या ठिकाणी थकबाकी असं त्याच्या अर्जावरती लिहून जाणीवपूर्वक अपमानित करण्याचा जो प्रयत्न आहे, ह्या प्रयत्नाला छेद म्हणून हा निश्चितपणे माझा या ठिकाणी लढा चालू आहे. त्याचबरोबर काल बऱ्यापैकी पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये माझे मुद्दे मांडलेलेच आहेत. येत्या सोमवारी तमाम आंबेडकरी चळवळीला आणि तमाम मागासवर्गीय सभासदांना मी या ठिकाणी विनंती करतो की कुरुंदवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर ही प्रतिज्ञा घेऊन या ठिकाणी या कोजीमाशीच्या भ्रष्ट कारभारावर आणि त्यांच्या या संपूर्ण संचालक मंडळावर या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी या ठिकाणी एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे तमाम कोल्हापूर जिल्ह्यातील मागासवर्गीय सभासद तसेच माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे माझे आंबेडकर अनुयायी यांना मी विनंती करतो, त्यांनी सोमवारी सकाळी 11 वाजता आंबेडकर पुतळ्याच्या समोर येऊन आपण या ठिकाणी शपथ घ्यायची आहे आणि या पतसंस्थेमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे, जो मनमानी कारभार चालू आहे, याच्या विरोधात एक एल्गार मोर्चा आपण या ठिकाणी काढायचा आहे आणि सामुदायिक पद्धतीनं हजारोच्या संख्येने या ठिकाणी कुरुंदवाड पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी या संचालकांच्या विरोधात तक्रार द्यायची आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा आहे, यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकायचा आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या सर्वच माझ्या या ठिकाणी युवकांना, संघटनांना माझं नम्र निवेदन आहे, हा लढा फक्त तेलाचा नसून या मागासवर्गीय मुख्याध्यापकाच्या अपमानाचा बदला घेण्याचा आहे, हे मात्र निश्चित ठेवा. धन्यवाद.